दसऱ्याच्या मुहूर्तावरती सिद्धार्थ उद्यानात सिंहांची डरकाळी घुमणार, पिवळ्या वाघांच्या बदल्यात कर्नाटकातून आणले 6 पाहुणे. आता बघूया सविस्तर बातम्या. दसऱ्याच्या मुहूर्तावर सर्व अबालवृद्धांसाठी एक आनंदाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सिद्धार्थ उद्यानात आता जंगलाचा राजा असलेला सिंह, अस्वल आणि कोल्ह्याची जोडी आणण्यात आली असून दसऱ्यानंतर हे प्राणी सर्वांना बघण्यासाठी खुल्या पिंजऱ्यात सोडण्यात येणार आहेत. शनिवारी सिंहासह इतर प्राण्यांचं आगमन सिद्धार्थ उद्यानात झालं असून त्या बदल्यात येथील एक पिवळा वाघ आणि 2 वाघिणी शिवमोग्गा प्राणी संग्रहालयात पाठवण्यात आल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील सिद्धार्थ उद्यान प्राणी संग्रहालयाची विविधता आता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. प्राण्यांची अदलाबदल योजनेअंतर्गत कर्नाटकातील शिवमोगा प्राणी संग्रहालयातून 2 सिंह, 2 अस्वल आणि 2 कोल्हे असे एकूण 6 नवीन पाहुणे छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले आहेत. या मोबदल्यात सिद्धार्थ उद्यानाने शिवमोगा प्राणी संग्रहालयाला एक पांढरा वाघ आणि 2 पिवळ्या वाघिणी दिल्या आहेत. सिद्धार्थ उद्यान प्रशासनाकडे पिवळ्या वाघांची संख्या जास्त झाली होती, तर त्यांना ठेवण्यासाठी पुरेशा प्रमाणात पिंजरेही उपलब्ध नव्हते. त्यामुळे शिवमोगा प्राणी संग्रहालयाने केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाकडे वाघांची मागणी केली होती. प्राधिकरणाने मागील महिन्यात या अदलाबदलीला मंजुरी दिली. शिवमोगा येथील 2 अधिकाऱ्यांच्या पथकाने 11 ऑगस्ट रोजी उद्यानातील वाघांची पाहणी करून समाधान व्यक्त केला. त्यानंतर प्राण्यांची अदलाबदल करण्यात आली. दिनांक 25 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता शिवमोगा येथून प्राण्यांची जोडी वनपरिक्षेत्र अधिकारी नागेश बलेगर व पशुवैद्यक डॉक्टर मुरली मनोहर यांच्या देखरेखीखाली रवाना झाली होती. तब्बल 2 दिवसांच्या प्रवासानंतर आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता हे प्राणी सुरक्षितपणे सिद्धार्थ उद्यानात दाखल झाले. सध्या नवीन ठिकाणी आलेल्या या 6ही प्राण्यांना येथील वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी सुरुवातीला काही दिवस त्यांच्या पिंजऱ्यातच ठेवले जाणार आहे. तज्ज्ञांच्या देखरेखीखाली त्यांच्या आरोग्य तपासलं जात आहे. प्राणी उद्यान प्रशासनाच्या माहितीनुसार 2 ते 3 दिवसात हे प्राणी पूर्णपणे वातावरणाशी जुळवून घेतील. त्यानंतर त्यांना मोकळ्या पिंजऱ्यात सोडले जाईल आणि ते सर्वांसाठी पाहणीकरिता उपलब्ध होतील. ही अदलाबदल योजना प्राणी संवर्धनाच्या दृष्टीने महत्त्वाची असून त्यामुळे दोनही प्राणी संग्रहालयांना नवीन प्रजातीचा अनुभव घेता येत असल्याने दसऱ्याच्या मुहूर्तावर प्राणीप्रेमी व पर्यटकांसाठी हे नवीन आकर्षण ठरणार आहे, अशी माहिती महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी ADN सोबत बोलताना दिली आहे.
प्राण्यांच्या घेवाण देवाणमध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा झू आणि कर्नाटकातील स्थित शिवमोग्गा येथील हे झूमध्ये आम्ही आदान प्रदान केलं गेलं. त्या ठिकाणी आपल्याकडे असलेलं 2 वाघ त्यांना आपण दिलं जाणार आहे. त्यांच्याकडे असलेलं 2 सिंहाचं, 2 कोल्ह्याचं आणि 2 अस्वलाचं जोडी आपल्याकडे आज उद्या प्राप्त होणार आहे आणि त्यानंतर 3 दिवस त्यांना क्वारंटीन करून नंतर पब्लिकसाठी ते उघडं केलं जाईल.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.